दररोज प्रति किलोमीटर 20 रुपये प्रमाणे होणारा तोटा 24,000 किलोमीटर चालणाऱ्या स्मार्ट सिटी बसच्या माध्यमातून 4,80,000 रुपयांचा नुकसान स्मार्ट सिटी सहन करीत असल्याबाबत स्मार्ट सिटी डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनचे मुख्य चालन व्यवस्थापक संजय सुपेकर यांनी UCN TV न्यूजच्या माध्यमातून सविस्तर माहिती दिली.
छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका व स्मार्ट सिटी छत्रपती संभाजीनगर यांच्या संयुक्त विद्यमानानं स्मार्ट सिटी बस योजना कार्यान्वित करण्यात आलेली आहे. या योजनेद्वारे दैनंदिन सुमारे 28,000 प्रवाशांची वाहतूक करण्यात येते. याचप्रमाणे सदर सेवा ही बिडकीन ते फुलंब्री या मार्गावरही किंवा शहरालगतच्या 20 किलोमीटर परिघ क्षेत्रात चालनात आहे. या सेवेद्वारे दैनंदिन दिव्यांग व्यक्तींनाही 75% सवलत देण्यात येते. तसेच सामाजिक बांधिलकीतून विद्यार्थी विद्यार्थिनींना 67% प्रवास भाडे सवलत ही त्यांच्या राहत्या ठिकाणापासून तर शैक्षणिक संस्थेपर्यंत जाण्याकरता व येण्याकरता देण्यात येत आहे. ही संस्था साधारणतः प्रति किलोमीटर 20 रुपये याप्रमाणे तोट्यात आहे. तरीसुद्धा हा तोटा भरून काढण्याकरता आम्ही नवनवीन उपक्रम अंमलात आणत आहोत. आजच छत्रपती संभाजीनगर शहर बस सेवेत चलो ॲप हा आम्ही त्याचा प्रारंभ केलेला आहे. या चलो ॲपद्वारे आपल्याला शहरातील कोणती बस कोणत्या मार्गावर चालेल, त्या मार्गावर किती मिनिटांनी बस आहे, आपण राहतो त्या ठिकाणापासनं किंवा आपण उभे आहोत त्या ठिकाणापासनं नजीकचा बस थांबा कुठे आहे याबाबतची माहिती उपलब्ध होणार आहे. तसेच पासेस किंवा तिकीट घेण्याकरता त्यांना बस स्थानकावर जाण्याची गरज नाही, तर त्यांना आपल्या मोबाईलद्वारेच ई तिकीट किंवा ई पास घेता येईल आणि याद्वारे अत्यंत सुलभ अशी व्यवस्था नागरिकांना करण्यात आलेली आहे. याशिवाय नजीकच्या काळात एक अत्याधुनिक असं आगार आपण निर्मिती करत आहोत. छत्रपती संभाजीनगरमधील जाधववाडी या ठिकाणी 7 एकर भूखंडावर प्रशस्त आगाराची निर्मिती होत आहे. या आगारात बसेसच्या दैनंदिन देखभाल व दुरुस्तीची अत्याधुनिक सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे लवकरच 135 विजेवर चालणारी बसेस, वातानुकूलित बसेस आपण चालण्यात आणणार आहोत.